Pakistan गुप्तचर यंत्रणेला भारताची संवेदनशील आणि अतिमहत्त्वाची माहिती पुरवल्याखाली ATSने ठाण्यातील कळव्या येथे राहणाऱ्या रवी वर्माला 29 मे रोजी अटक करण्यात आले होते आणि त्यावेळी त्याला न्यायालयाने 2 तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. आज त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. आणखी 3 दिवसाची त्याच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. या दरम्यान न्यायालयामध्ये तो मोठा युक्तिवाद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. Ravi Verma जो आहे हा ठाण्यातील कळव्यामध्ये राहत होता. तो नेव्हल डॉकमध्ये फिटर म्हणून काम करतोय. गेली 5 वर्षापासून तो काम करायचा आणि डिसेंबर 2024 मध्ये त्याची Pakistan तील एक 2 तरुणीशी म्हणजे ते फेसबुक अकाउंटशी त्याची ओळख झाली. खरं तर ते फेसबुक अकाउंट हे गुप्तचर यंत्रणा संपूर्णपणे हँडल करत होतं आणि रवी वर्माला ते असं भासवलं की त्या मुलीच आहेत, त्यामुळे त्याची मैत्री झाली. त्या मैत्रीनंतर अश्लील काही चॅटिंग झाले, त्याच्यानंतर त्या रवी वर्माला ब्लॅकमेल देखील करण्यात आलं आणि त्यानंतर रवी वर्माकडून काही भारताबद्दलची महत्त्वपूर्ण संवेदनशील माहिती देखील मागवण्यात आली. एका प्रोजेक्टसाठी काम करायचं आहे असं सांगून त्या मुलीच्या अकाउंटवरून रवी वर्माकडून माहिती मागवण्यात आली. यामध्ये काही महत्त्वाच्या पाणबुड्या असतील, महत्त्वाच्या युद्धनौका असतील, याची देखील माहिती रवी वर्माने त्या अकाउंटला दिल्याची आता माहिती तपासामध्ये समोर आलेली आहे. काही माहिती ही व्हॉइस रेकॉर्डिंगद्वारे, काही नकाशाद्वारे, तर काही चित्राद्वारे, तर काही व्हिडिओद्वारे माहिती दिल्याचं हे तपासामध्ये समोर आलेलं आहे. डिसेंबर 2024 मध्ये हे प्रकरण समोर आल्यानंतर ATS याबद्दल तपास करत होतं आणि त्यानंतर काही पुरावे हाती लागल्यानंतर ATSने रवी वर्माला 29 तारखेला त्याला अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर ही संपूर्णपणे प्रोसेस जी आहे ती सुरू करण्यात आली होती. जसप्रीत आणि शर्मा अशा 2 मुलींची अकाउंट होती आणि त्या अकाउंटला हा Ravi Verma संपूर्णपणे माहिती देत होता. काही आर्थिक व्यवहार झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. खरं तर Ravi Verma हा सामान्य कुटुंबातून येतो. त्याची वडील देखील दारूच्या व्यसनाने त्यांच्या घरामध्ये त्यांच्या सोबत राहत नाही. त्याच्या मोठ्या भावाचा देखील कॅन्सरने मृत्यू झाल्याने हा स्वतः देखील टीबीचा रुग्ण असल्याची आता माहिती समोर आलेली आहे. या चौकशीमध्ये अनेक धक्कादायक खुलासे जे आहेत ते रवी वर्माने केल्याचं ATSचे अधिकारी ऑफ the record बोलताना सांगतात. यामध्ये त्याने त्या तरुणीच्या फेसबुक अकाउंटला दिलेले काही नकाशे असतील, काही महत्त्वाची माहिती असेल, काही व्हॉइस रेकॉर्ड असेल, हे देखील आता समोर आलेलं आहे. ज्या ठिकाणी रवी वर्माला मोबाईल घेऊन जाण्याचे त्याला परवानगी नव्हती त्या ठिकाणी देखील तो मोबाईल घेऊन जायचा. रवी वर्माचा हा तिथं फिटर होता, काही त्याचे काम व्हिडिओ कॉलद्वारे चालायचे, त्यामुळे काही ठिकाणी हा मोबाईल देखील घेऊन जायचा. त्यामुळे तिथले देखील काही फोटो असतील, व्हिडिओ असतील, ते देखील त्या पाकिस्तानी जे अकाउंट होते, ज्या मुलींचं अकाउंट होतं, ज्या हनी ट्रॅपमध्ये हा रवी वर्मा अडकला होता त्यांना तो पाठवत असे. याबद्दल आज न्यायालयामध्ये सुनावणी झाली. <clears throat> न्यायालयामध्ये सुनावणी झाल्यानंतर रवी वर्माच्या पोलीस कोठडीमध्ये आणखी 3 दिवसाची वाढ करण्यात आली. याबद्दल रवी वर्माचे वकील काय म्हणतात पहा.
आरोपीला ज्यावेळी विचारण्यात आलं की तुम्ही काय वाटतंय पोलिसांबद्दल, त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की थोडी भीती वाटते. ही नेमकी कशा संदर्भात, याबाबत आपण काही आपल्या आरोपींशी बोललेलं आहात का?
आरोपीला भीती ह्या गोष्टीची वाटत आहे की त्याने आत्तापर्यंत कधीही देशाविरुद्ध काही घडतंय किंवा त्याच्या हातून काही गुन्हा घडत आहे हे त्याला समजलेलं नाही. हा एक हनी ट्रॅप होता. जी मुलगी आहे पायल नावाची, ती त्याला प्रोजेक्ट्स तिने आधी मैत्री केली तिच्याशी फेसबुकवर, प्रीती तर तिने आधी फेसबुकवरून मैत्री केली, नंतर तिने अश्लील फोटो वगैरे पाठवायला सुरुवात केली आणि त्याला पूर्णपणे प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवलं. आणि तिने सांगितलं मला कॉलेजच्या प्रोजेक्टसाठी तू मला नेव्हीची माहिती मला दे, ज्याच्यावरती मला नेव्हीचा प्रोजेक्ट बनवायचा आहे. त्यामुळे त्यांनी गुगलवरूनच काढलेले फोटोज त्यांनी पाठवलेले आहेत. जी ह्याची युद्धनौका वगैरे ह्याच्या ज्या माहित्या आहेत ह्या ऑलरेडी गुगलवर सगळ्या अवेलेबल आहेत. आणि पोलिसांनी जो मांडलेला आहे मुद्दा की त्यांनी पुरवलेले आहेत नकाशे वगैरे, तर हे धादांत खोटं आहे. जे त्यांनी दिलेलं आहे ते सगळं गुगलवरून काढूनच दिलेलं आहे, जे की आपल्या प्रत्येकासाठी गुगलवर अवेलेबल आहे.
आरोपीला टीबी आहे, आरोपीला टीबी आहे असं तुम्ही केला होता, आजारी आहे.
www.planningorganisation.com अशा प्रकारची साईट डायरीमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. planningorganisation.com अशा प्रकारची साईट डायरीमध्ये नमूद.
तिथेच तो इलेक्ट्रिशियनचं काम करायला जायचा, हेच त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे.
ॲक्च्युली याच्यात काय होतं माहिती आहे का,
मुली असतील का
मॅडम, सिंगल नावाची कोणी
जर आपण
एकंदरीत
व्यक्ती आहे,
बघितलं
किती मुली असतील?
नेमकी कोण आहे जे तुमच्या
पूर्ण डायरी जी होती
नाही, त्याच्याबद्दल काही कल्पना नाही आहे.
पक्षाच्या समोर
याला फक्त मॉडिफिकेशन केलं जात आहे तपासाला आणि PC वाढवण्यासाठी या सर्व गोष्टी केल्या जातात.
टॅक्टिक्स वापरतात.
कुठल्याही गोष्टीचा आता जे कोणी हनी ट्रॅपमध्ये मला फेसबुकला रिक्वेस्ट आली त्यांना, म्हणजे जो काही कोणी आरोपी होता त्याला रिक्वेस्ट आल्यानंतर ravi verma जो वयवर्ष 25-26 तो कुठल्या तरी गोष्टीला बळी पडला, म्हणजे जे हनी ट्रॅप आजकाल म्हणलं जातं, अश्लील बळी पडून तो समोर गेला त्या गोष्टीला आणि त्यानंतर त्यात तो अडकला गेला आहे आणि त्याला ब्लॅकमेल केलं गेलं त्यानंतर, आणि त्याने असली कुठलीही माहिती पुरवलेली नाही आहे तसं बघायला गेलं तर.
किती मुली असतील साधारणतः त्या मुली याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्या
त्याच्या एकच मुलगी, एकच
एकच मुलगी होती.
आणि त्यांनी काय पैशाचं काय देवाणघेवाण झालं का?
प्रीतीच आहे त्याच्या मोबाईलमध्ये. आता मुलगा असला तर त्याच्या मोबाईलमध्ये वेगवेगळे नंबर्स असणारच आहेत मुलींचे. यांनी सर्वच ते तपासामध्ये असं सांगितलं की ह्या मुलीचं नाव आहे, त्या मुलीचं नाव आहे, हे तपासात यानं. आणि आज PC मागण्याचं कुठलंही कारण नव्हतं. तपासाला आम्ही नोव्हेंबर 2024पासनं पोलिसांनी बोलवल्यावर आम्ही ज्या त्या तारखेला हजरच राहिलेलो आहे. तपासाला पूर्ण सहकार्य केलेलं आहे. तपासाला सहकार्य करूनही मला मागच्या तारखेला अरेस्ट डायरेक्ट दाखवलं गेलं की 35 एची नोटीस न देताही मला डायरेक्ट अरेस्ट केलं आहे. तरीही आम्ही तपासाला अजून
चौकशी दरम्यान रवी वर्माच्या एका डायरीचा देखील उल्लेख करण्यात आला. त्या डायरीमध्ये काही सांकेतिक स्थळे देखील लिहिण्यात आली होती आणि काही नंबर आहेत, त्या नंबरची चौकशी करायची असून तसेच काही व्हॉइस सॅम्पल घ्यायचे आहेत हे सांगून वकिलांनी युक्तिवाद करत रवी वर्माच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. तर दुसरीकडे <clears throat> रवी वर्माच्या वकिलांनी अशी माहिती दिलेली आहे की पोलिसाकडे असा कोणताही ठोस पुरावा नाहीये, ना कोणते नकाशे आहेत ना काही आहे, पोलीस फक्त त्याला फसवत आहेत की काय असा देखील सवाल या ठिकाणी वकिलांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे काही नकाशे असतील ते न्यायालयात का हजर केले नाहीत असा सवाल रवी वर्माच्या वकिलांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे <clears throat> रवी वर्माचा व्हॉइस सॅम्पल घ्यायचे आहेत, तसेच त्याच्या डायरीमध्ये काही जणांचे नंबर आहेत, काही सांकेतिक स्थळं आहेत, त्याची देखील माहिती घेणार असल्याचं सरकारी वकिलांनी सांगितलेलं आहे. तसेच रवी वर्मा ज्या ठिकाणी नोकरी करायचा, ज्या ठिकाणी फिटरचं काम करायचा त्या ठिकाणी देखील जाऊन चौकशी करायचं असल्याचं सरकारी वकिलांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता रवी वर्माची सध्याची <clears throat> ताबा जो आहे तो ATS कडे असून ATS पुन्हा याचा तपास करणार आणि या तपासातून आणखीन कोणती धक्कादायक माहिती समोर येते, जो त्या ठिकाणी काम करायचं तिथले अधिकारी काय सांगतात आता हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी त्याच्या चौकशीतून अनेक खुलासे होत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि नकाशा असतील, व्हॉइस सॅम्पल असेल किंवा काही व्हॉइस रेकॉर्डिंग असेल, या देखील महत्त्वाच्या गोष्टी असल्याचं आता मानलं जातंय. मात्र हे संपूर्ण प्रकरण हे आताच नाही, डिसेंबर 24 पासून हे संपूर्ण प्रकरण सुरू होतं आणि त्यानंतर आता त्याला ताब्यात घेतल्यानंतर या गोष्टी आता समोर आलेल्या आहेत. त्यामुळे आता या वकिलांच्या युक्तिवादानंतर आता पुढच्या सुनावणीमध्ये काय होईल, पुढच्या सुनावणीमध्ये कोर्ट काय निर्णय देईल, तसेच आता जी चौकशी होईल त्या चौकशीतून आणखी काय समोर येईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र त्यांच्या वकिलांनी देखील आता युवा वर्गांना एक मेसेज दिलेला आहे, तुम्हाला देखील अशा कोणाच्या फ्रेंड रिक्वेस्ट येत असतील, कोण तुम्हाला अश्लील मेसेज करत असेल, अश्लील व्हिडिओ पाठवत असेल, तुम्ही देखील त्याला बळी पडू नका असं देखील आवाहन वकिलांनी केलेलं आहे. त्यामुळे आता रवी वर्माच्या प्रकरणामध्ये जे आता काही मुद्दे तपासातून समोर आलेले आहेत, आणखी काय मुद्दे येतील का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन आकाश जाधव सह रणजित इंगळे, Lokmat, Thane.